नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोल पाटील व्लॉग्स या चॅनलवरती. अ, आज आपण आलो आहोत रेठरेधरण या गावी. रेठरेधरण गाव म्हटलं की अच्युत ड्रायव्हर, फेमस अच्युत ड्रायव्हर यांचं गाव, अ, शिराळा तालुक्यात सांगली जिल्ह्यात येतं. आपण अ, दरवेळी बिनजोडमध्ये असतोय, पण आज आपण गटाच्या मैदानात आलो आहोत अ, सांगली जिल्ह्यात. तुम्ही माझ्या मागे पाहता इथे नंदी बांधलेले आहेत. तर आपण अ, ब- पाहूया कोणकोणते नंदी आलेले आहेत, थोडक्यात त्यांच्या मुलाखती घेण्याचा प्रयत्न करू. अ, चला तर आपण जाऊया आता नंदींच्या मुलाखती. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय अ, रेठरेधरण या मैदानातील काही नंदी. इथे दोन नंदी आहेत, आपण अ, त्यांची मुलाखत घेऊया. दादा, आपलं नाव कसं?
माझं नाव सूरज गरुड.
सूरज गरुड. आणि नंदींची नावं कशी?
नंदींची महाराष्ट्र केसरी मस्तान आणि हा नंदी आहे.
नंदीच आहे. ठीक आहे, काय सांगाल मस्तानबद्दल, काय सांगाल?
मस्तान मस्तानबद्दल सांगायला गेलं तर मस्तान उजवी बाजू फिट आहे आणि उजवीने त्याला खूप स्पीड आहे आणि बैल जाईल त्या मैदानात उजवीने गट काढतो,
नक्कीच. गट काढतो, गट पास करतोय, गुलालात राहतोय, सेमीपर्यंत जातोय ना.
गुलालात राहतोय, सेमीपर्यंत जातोय.
नक्की नक्कीच. अ, दादा, घरचं वातावरण कसं आहे? तुम्हाला सपोर्ट वगैरे कसा आहे घरातून?
घरचं वातावरण छान आहे, सगळे सपोर्ट करतात घरचे.
नक्कीच. आणि अ, घरी नंदींची निगा कशी राखली जाते किंवा त्यांचं खाद्य कशा प्रकारे आहे?
नंदीचे सकाळी उठल्यानंतर सात ते आठ वाजता रतीब असते, त्याच्यानंतर आपलं रेग्युलर वैरण वैरण
रेग्युलर वैरण असते. अ, पोहणी वगैरे घातली जाते?
हा पोहणी वगैरे घातली जाते व्यायाम दिल्यानंतर.
व्यायाम दिल्यानंतर प रोज किलोमीटर चालवल्यानंतर पोहणी दिली जाते.
पोहणी दिली जाते.
अ, नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय नंदींची निगा सुद्धा चांगल्या प्रकारे राखली जाते. अ, दादा, याच्या अगोदर कुठले नंदी होते काय तुमच्याकडं?
आमच्याकडे ह्याच्या आधी नंदी नव्हती,
हे नस नवीनच नंदी तुमच्याकडे आहेत.
नवीनच नंदी.
अ, किती वर्ष झालं तुमच्या घरी नंदी आहेत हे?
हे आता तीन वर्ष झालं
तीन वर्ष झालं, म्हणजे नवीनच नंदी आहेत आता तीन वर्ष.
नंदी आहे तो.
अ, हा नाद कसा लागला तुम्हाला?
असा शे शर्यती बघूनच नाद लागला.
शर्यती बघूनच नाद लागला. नक्की नक्कीच. अ, तुम्ही पाहताय अ, नंदी इथे उभे आहेत, गुलालात सेमीपर्यंत जाणारे नंदी आहेत. अ, दादा, आणखी काय सांगाल? आजचं मैदान रेठरेधरण, अच्युत ड्रायव्हर यांच्या गावचं मैदान, काय सांगाल? कसं मैदान भरलंय आज?
मैदान छान आहे, खूप बैलगाड्या आलेल्या आहेत मैदानाला आणि मैदान मैदानाला कुठलीही अडचण येणार नाही.
नक्की नक्कीच, मैदान सुद्धा छान भरलेलं आहे. दादा, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल. मित्रांनो, तुम्ही पाहताय इथं नंदी आलेले आहेत भरपूर ठिकाणचे. दादा, गाव कोणतं? बहे. तुम्ही पाहताय बहेचे. कधी आलाय?
अ, मित्रांनो, तुम्ही पाहताय अ, आणखी काही नंदी इथे आहेत. अ, दादा, आपलं नाव सांगा.
सुशांत प्रकाश शिंदे.
सुशांत प्रकाश शिंदे. अ, दादा, नंदीचं नाव सांगा.
शाहीर.
शाहीर. अ, काय सांगाल शाहीरबद्दल, काय सांगाल, कसा आहे?
चांगला आहे, दोन्ही खांदी बाहेरनं पळतो.
दोन्ही खांदी बाहेरून पळतो.
गट पास झालाय.
अ, गुलालात वगैरे आहे नंदी, गट पास करतो.
हाय. हो, गट पास झालाय.
नक्कीच तुम्ही पाहताय गट पास करणारा नंदी. अ, दादा, आणखी नंदीबद्दल काय सांगाल, घरी वातावरण कसं आहे, सपोर्ट कसा आहे घरचा?
घरचा सपोर्ट चांगला आहे. सगळी सा सगळी सहकार्य करते ते.
चांगला आहे. अ, घरी खाद्य कसं असते, म्हणजे रेग्युलर वैरण असते की
रेग्युलर वैरण खाद्य आपलं आहेच की, आट्टा, डाळ, मक्याची भरड हेच की.
आटा डाळ वगैरे आहेच? नक्की नक्कीच. अ, तुम्ही पाहताय नंदीला. अ, दादा, नाद कसा लागला मी विचारेन तुम्हाला.
नाद पहिल्यापासूनच आहे, आमच्या आजोबांच्या पासून आहे.
आजोबांच्या पासून वडिलोपार्जित चालत आलेला नाद आहे.
तीन पिढ्यांचा नाद आहे.
अ, किती वर्ष झालं तुमच्या दावणीला हा नंदी आहे?
ह्यो आत्ता घेतलाय रेठरेचे आनंद आप्पा त्यांचा शाहीर आत्ता घेतला, एक महिना झाला.
अच्छा, रेठऱ्यातूनच घेतलेला आहे.
हो.
नक्कीच तुम्ही पाहताय. अ, किती वर्ष झाली?
आम तीन पिढ्या आहे, जवळजवळ त्या पन्नास साठ वर्षापूर्वीचा नाद आहे.
अच्छा. अ, अ, ह्याच्या अगोदर कुठले नंदी होते?
होते की वाकोड्याकरांचा सागर होता, पुन्हा त्याच्या आधी लक्ष होता डायघरवाल्याशी दिलेला.
अच्छा. अ, जुना असा कोणता नंदी होता की ज्याने तुम्हाला नाव मिळवून दिलं किंवा मैदानात आणलं?
जुना आनंद आमचा लक्ष होता जुना.
जुना लक्ष होता. काय सांगाल लक्षाबद्दल, काय सांगाल, कसा पळव होता त्याचा?
काय आता ते त्याच्यावर गेलं गेलं ते गेलं. हरण्या होता.
हरण्या होता.
हो.
नक्की नक्कीच. अ, तुम्ही पाहताय अ, नंदी पाहताय तुम्ही, अ, रेठरे धरण या मैदानात आलेला. अ, आज अ, फेरा झालेला आहे की जाणार आहे?
नाही नाही, पळून आलोय आम्ही, गटपास झाला आमचा.
गटपास झालेला आहे. नक्की नक्कीच. कोणत्या गटात होता?
दोन नंबर गटात बाहेरनं पळून आम्ही गटपास केला.
गट पास केला.
हो.
नक्कीच तुम्ही पाहताय गट पास करून आलेला नंदी आहे. नक्कीच. अ, पळाबद्दल काय सांगाल नंदीच्या?
काय नाही, बाहेरनं पळतो जाम, आता काय अडचण नाही, व्यवस्थित आहे.
नक्की नक्कीच. अ, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या फेऱ्यासाठी.
आभारी आहे.
धन्यवाद दादा छोट्या मुलाखतीबद्दल. मित्रांनो, अ, तुम्ही पाहताय गाडी सुंदर, मांगडे तात्यांचा सुंदर इथे आहे बॉस, तुम्ही पाहताय इथे. आणि इकडे तुम्ही पाहताय Piston बावीस अकरा. तुम्ही पाहताय Piston बावीस अकरा उरळी देवाची.
अ, टॉपचे नंदी इथे आलेले आहेत, भरपूर नंदी आहेत, जसं की सुंदर आलेला आहे मांगडे तात्यांचा, नंतर पिस्टन इकडे आहे उरली देवाची बावीस अकरा. अ, काही नंबरच काफी असतात अ, नंदींची अ, ख्याती सांगण्यासाठी. तुम्ही पाहता इथे हा नंबर बावीस अकरा नंबर, फक्त नंबर पाहिल्यानंतर अ, शरद शौकीनांना काही सांगायची गरज नाहीये.
करू काय हे ब- काढशील का फोटो?
दादा कधी आलाय? सकाळी झालाय. फेरा झाला? गडपास झाला? कोणत्या गटात होता? सहा नंबरमध्ये होता. तुम्ही पाहताय अ, गट पास झालेला आहे, सांगायची गरज नाही. बावीस अकरा म्हटलं की गट पास होणारच. अ, दादा क- कसं झाले आजचा फेरा, कसा झाला? चांगला झाला? नक्कीच तुम्ही पाहताय. अ, कुणाबरोबर पायरा आहे आज? महिबा बरोबर आहे. नक्कीच अ, टॉपचा नंदी, टॉपची नावं अ, तुम्ही पाहताय इथे. महिब्याबरोबर पायरा झालेला आहे, गट पास झालेला आहे, सेमीमध्ये गेलेला आहे नंदी. पाहूया आपण अ, कशा प्रकारे अ, आपलं नंतरचा गट वगैरे कसा होतोय. नक्कीच टॉपचे नंदी आहेत सगळे. आपण जाऊन पाहूया आणखी काही नंदी मैदानात.
हे जा पोरा.
नाव सांग तुझं बाळा.
सनी शिवाजी वाडेकर.
कुठलं गाव?
सातारा.
सातारा.
हो.
साताऱ्यातून तू इकडे आलेलास.
हो.
बरोबर कोण आलंय की एकटाच आलायस?
एकटाच आले.
एकटाच आलायस. काय कशासाठी आलायस?
पाणी वाटलं ऐकण्यासाठी.
पाणी वाढाय. नक्कीच तुम्ही पाहताय. अ, शर्यतीचा नाद का तुला आहे?
हो.
कसा नाद लागला तुला?
मी तर नव्हतं तेव्हा आम्हाला नव्हता ना, आणि मी खरसुंडीत नाही तर साताऱ्यात आलो तेव्हापासून नाद लागला.
तेव्हापासून नाद लागला.
हो.
नक्की नक्कीच. कुठल्या कुठल्या मैदानावर गेलास आतापर्यंत?
आता तर पुसेगाव, पुणे, मुंबई लय लांब लांब गेलो.
लांब लांब गेलास भरपूर ठिकाणी. काय करतोस तू?
पाणी वाटलं इतकं.
पाण्याच्या बाटल्या विकतोस. तुम्ही पाहताय अ, पाण्याच्या बाटल्या विकण्यासाठी हे करतो. शाळा वगैरे शिकतोस की नाहीस?
शाळा शिकत शिकत करतो.
शाळा शिकत शिकत करतोस. तुम्ही पाहताय अ, लहान मुलगा आहे, शाळा शिकत शिकत हा व्यवसाय सुद्धा करतो. अ, घरी कोण कोण असते?
माझी मम्मी, पप्पा, बहिणी, भाऊ असतो.
आई वडील काय करतात?
पप्पांचा बेंजो आहे.
अच्छा, बेंजोमध्ये. मग तू हे सुद्धा काम करतोस आणि उदरनिर्वाहासाठी?
मला पण स्वतःच काहीतरी उभं केलं पाहिजे ना, त्यामुळे.
नक्की नक्कीच. खूप मोठे शब्द वापरले मित्राने. अ, का कितवीला आहेस आता?
पाचवीला आहे आता, सहावीत गेलो.
पाचवीला, सहावीत गेलास. इकडे कसा आलास मग आता एवढ्या लांब?
हात करून आला यांच्या गाडीत.
अच्छा, हात करून यांच्या गाडीतून आलास.
हो.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय अ, व्यवसाय करतोय हा बाटली, अ, पाण्याच्या बाटलीचा व्यवसाय करतोय. अ, स्वतःचं पोट भरण्याचं काम करतोय तो. नक्की नक्कीच दादा.
नको नको, दोन बाटल्या नुसत्या जाऊ.
हा, नक्कीच तुम्ही पाहताय, पहा त्याचा बिझनेस आहे. अं, जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल, कुठे दिसला तर नक्की पाण्याची बाटली याच्याकडूनच खरेदी करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय बॉस अं, सुंदर, मांगडे तात्यांचा सुंदर. जास्त मला काही बोलायची गरज नाही. अं, दादा, आपलं नाव कसं?
किशोर.
किशोर. अं, किशोर दादा आपल्याबरोबर आहेत. अं, आज तात्या आलेले नाहीत, अं, तर दादा घेऊन आलेले आहेत नंदीला. अं, दादा, गट पास झाला आज?
हो, झाला.
अं, कितव्या गटात होता?
चौदाव्या गटात.
चौदाव्या गटात होता. नक्की नक्कीच तुम्ही पाहताय, अं, चौदाव्या गटात होता आज सुंदर, गट पास झालेला आहे. नाव अं, टॉपचं नाव आहे, जास्त काही सांगायची गरज नाही. अं, दादा, कसा पळाला आज?
छान पळाला.
छान पळाला. कोणत्या खांदी होता?
अं, डाव्या खांदी पळाला.
डाव्या खांदी पळाला. नक्की नक्कीच. अं, काय सांगाल सुंदरबद्दल, काय सांगाल? मी अं, सु- सगळं सर्वांना माहिती आहे, पण तुमच्या शब्दात काय सांगाल थोडक्यात?
सुंदरबद्दल सांगण्यासारखं काय नाही, सगळ्यांना माहिती आहे.
स- ते ते तर सगळ्यांना माहितीच आहे.
काय
अं, कसं वातावरण कसं आहे तुमचं? सहकारी मित्र वगैरे असतात बरोबर, त्यांचं चांगलं वातावरण आहे.
हो, आहेत ना, आहेत.
नक्की नक्कीच तुम्ही पाहताय. अं, धन्यवाद दादा छोट्याशा मुलाखतीबद्दल. तुम्ही पाहताय सुंदरला इथे मांगडे तात्यांचा सुंदर. मला जास्त काही बोलायची गरज नाही किंवा तुम्हाला जास्त काही सांगायची सुद्धा गरज नाही आहे. बॉस लिहितं लिहिलेलंच आहे आणि बॉसच आहे. हिंदकेसरी असा सुंदर.